नमस्कार, sonya.ghogare व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील घोगरे. तरी मी दोन तीन दिवसापूर्वी आपल्या वेळेला व्हिडिओ टाकला होता एक, नाही का, जे दुर्ग महोत्सवाचा कार्यक्रम जे आपल्याला आयोजित केला आहे, जे लहान मुलांमध्ये गड किल्ल्यांचे जोपासना झाली पाहिजे, त्यांना आवड लागली पाहिजे, शिवरायांचे पराक्रमाची माहिती झाली पाहिजे. तर शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारे अनेक गड किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत, भरपूर गड किल्ले आहेत. त्यापैकी युनेस्को युनेस्कोमध्ये अं, त्यापैकी बारा गड किल्ल्यांची आपली निवड झाली आहे, वर्ल्ड हेरिटेजमध्ये निवड झाली आहे. त्यापैकी बारा गडदुर्गांपैकी कुठल्याही एका गडदुर्गाची आपल्याला अं, प्रतिकृती बनवायची होती. तर त्या व्हिडिओमध्ये तर मी आज जाता जाता एक लहान मुलांचा किल्ला बनवतानाचा एक व्हिडिओ काढतो तुमच्यासाठी खास. त्यांनी पण बघा अं, गड किल्ले बनवायचा चांगला प्रयत्न केला आहे. तसं गड संवर्धन तर करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या लहान मुलांना विचारू की आपण हे नेमकं अं, किल्ला बनवायचा प्रयत्न कसा केला आहे, काय आहे ती. तर तुम्ही बघू शकता हे लहान लहान मुलं गड किल्ले कसा बनवतात ती. तसं आवड पाहिजे यांना, आवड असल्याशिवाय गड किल्ले होणार नाही, ती छंद लागला पाहिजे. हे पोरांनो, किती दिवस झाला तुम्ही करताय? हा हे बघा, हे म्हणतात की दोन दिवस झालं नाही का.
दोन दिवस.
ए ताई, किती दिवस झाला बनवती?
दोन तीन दिवस.
हा जरा मोठ्याने बोल की ताई.
दोन दिवस.
दोन दिवस झालं वय. आता कसं बनवायचं नेमकं, म्हणजे काय काय बनवणार तुम्ही इथं?
काय इथं बुरुज बनवणार.
हा, मी काय म्हणते तुम्हाला, बरं काय नाव काय देणार आहे, कोणता किल्ला बनवणार आहे तुम्ही?
कमान. बुरुज बनवणार.
हा हा प्रतापगड नाव देणार आहेत. बघा त्यांनी सुचवलेले नाव जब- जबरदस्त नाव आहे प्रतापगड. तर आता प्रतापगडाचं नाव सुचवलंय त्याबद्दल सांगतो तुम्हाला की आता सध्या येणार आहे अं, शिवप्रताप दिन पण येणार आहे. आता दहा तारखेला शिवप्रताप दिन आहे आपला. तर अं, त्या निमित्ताने यांनी प्रतापगडात चांगलं नाव सुचवलेलं आहे. शिवप्रताप दिन म्हणल्यानंतर आठवला असं ना अफजल्याचा कोतळा काढलेला, तर तशीच एक निशाणी म्हणून एक आपला प्रतापगड बनवण्यात येणार आहे. ए तुम्ही आता मावळं किती आणणार काय?
वीस मावळा.
वीस मावळं आणणार इथं एक महाराजांची मूर्ती. आता कसं वाटतं बनवायला नेमकं, का बनवलं तुम्ही, का बनवलं नेमकं, का दिवाळीच्या निमित्त का?
दिवाळीचे दिवस.
मग आवड आहे तुम्हाला पहिल्यापासून? हा पहिल्यांदाच बनवलं, ह्याच्या अगोदर बनवला होता कधी? पहिल्यांदाच बनवलाय का? मग तुम्हाला प्रमाणपत्र भेटलं पाहिजे. हा शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं? ओ दादा, काय करतोय, काय करतोय?
किल्ला.
हा किल्ला करतोय होय.
किल्ला.
अजून काय?
हम्म, चिखल.
चिकूल भारी वाटते तुला. काय बनवतोय?
किल्ला.
किल्ला बनवतोय. कोणाचा किल्ला आहे?
आमचा.
तुमचा पण नाव कोणाचा किल्ला आहे?
महाराजांचा.
महाराजांचं. कोणाचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं.
हा.
हा मग आता कोणता बनवला आपण?
हा. छत्रपती.
आता आता किल्ला कोणता बनवलाय आपण?
प्रताप.
प्रतापगड बनवलाय, बरोबर, चांगला बनवलाय. हा तुमचं काय म्हणणं आहे? काय करताय तुम्ही? हा कोणाचा बनवताय?
किल्ला.
सगळ्यांनी बनवलाय का? काय नाव आहे आपल्या किल्ल्याचं? प्रतापगड. चांगला आहे का? मग किती दिवसात पूर्ण होईल?
उद्या.
उद्या होईल का? उद्या झाल्यावर पूर्ण मला फोन करा, मी तुमचा फोटो काढतो. हा ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारे लहान लहान मुलांनी हा किल्ला बनवला.
माझ्या शिवबार शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.